चौदा जानेवारी सोळाशे एकसष्ट पानिपतच्या रणसंग्रामाचा दिवस. याच दिवशी पानिपतावर मराठे आणि अहमदशहा अब्दालीच्या युद्धाला तोंड फुटलं. महाराष्ट्राच्या घराघरातले मराठे देशरक्षणासाठी पानिपतच्या रणमैदानावर उतरले होते. अब्दालीच्या तकदीर तोफेला मराठ्यांची महाकाली तोफ आग ओकत चोख उत्तर देत होती. शौर्यात कुठेही कमतरता नव्हती, पण युद्ध व्यवस्थापनात मराठे कमी पडले. दोन आठवड्याआधी अब्दालीनं मराठ्यांची रसद तोडली. उत्तरेतल्या कडाक्याच्या थंडीत उपाशी पोटी द्वेषानं लढत मराठ्यांनी अब्दालीला मागे रेटलं. मराठ्यांचा विजय होणार असं चित्र होतं, पण दुपारची उन्हं थेट डोळ्यात जाऊ लागली. उपाशी पोटी लढून थकत चाललेल्या मराठ्यांवर अब्दालीच्या राखीव सैन्यानं हल्ला चढवला. सदाशिवराव भाऊ, विश्वासराव पेशवे, दत्ताजी शिंदे यांनी देह ठेवला. ऐन संक्रांतीच्या दिवशी महाराष्ट्राची एक अख्खी पिढी देशासाठी रणांगणावर कापली गेली. पानिपतच्या युद्धानं मराठ्यांच्या घराघरात, इतिहासाच्या पानात आणि मराठी मनात अशी काही जखम केली की ती आजही भळभळतीये. पानिपतच्या युद्धात मराठे पराभूत झाले असले तरी ध्येयात मराठे नक्कीच विजयी झाले होते, कारण या लढाईनंतर अब्दालीसारख्या परकीय आक्रमकांना मराठ्यांची मोठी धास्ती बसली.
जो अब्दाली पुन्हा पुन्हा हिंदुस्थानवर आक्रमण करून येत होता, त्या अब्दालीचं ह्या युद्धामध्ये एवढं अतोनात नुकसान झालं की पुन्हा हिंदुस्थानमध्ये आक्रमण करून येण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये ना उरलं, ना त्याच्यामध्ये मराठ्यांविरुद्ध लढण्याचं धाडस उरलं.
या घटनेला आज दोनशे अठ्ठावन्न वर्ष झाली आहेत. या लढाईत अपयश आलं असलं तरी मराठ्यांचा पराक्रम अतुलनीय होता.
दिल्लीचेही तख्त राखतो मराठी हे जे वाक्य होतं हे पानिपतच्या युद्धानंतरच प्रचलित झालं. तसा त्याचा इतिहासही फार मोठा आहे. सतराशे बावन्नमध्ये मराठा आणि मुघलांमध्ये एक तह झाला होता आणि अखंड हिंदुस्थानाच्या संरक्षणाची जबाबदारी ही मराठ्यांकडे होते. म्हणूनच मराठे महाराष्ट्रातून उत्तरेस गेले आणि पानिपतच्या युद्धासाठी तयार झाले. याच शनिवारवाड्यातून मराठ्यांनी शेवटचा निरोप घेतला आणि दिल्लीकडं कूच केली.
आजही पानिपतच्या युद्धभूमीवर गेल्यावर अंगावर काटा येतो. या परिसरात आजही लढाईच्या खाणाखुणा दिसतात.
चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट साली जे पानिपतचं युद्ध झालं त्याच युद्धभूमीवर मी आत्ता उभा आहे. हरियाणा जिल्ह्यातलं हे पानिपत गाव जिथं हे युद्ध झालं होतं. मराठे आणि अब्दाली यांच्यामध्ये हा युद्ध झालं होतं. हाच तोच परिसर आहे जिथं या परिसरामध्ये युद्ध झालं होतं. खरं तर या युद्धामध्ये मराठे फक्त हिंदुस्थानाचं संरक्षण करण्यासाठी अब्दालीशी इथं टक्कर देण्यासाठी आले होते.
या परिसरात युद्धाची आठवण म्हणून हरियाणा सरकारनं पानिपत गावात कालाआम नावानं स्मारक उभारलंय. लढाईचं चित्र या परिसरात लावण्यात आलंय. मराठ्यांच्या पराक्रमाला नमन करण्यासाठी अनेक जण पानिपतच्या या रणभूमीला भेट देतात.
शूर मराठ्यांच्या शौर्यापुढं नतमस्तक होतात.
मराठ्यांनी अठरा सतराशे एकसष्ट साली जे युद्ध झालं आणि ह्या युद्धभूमीवर युद्धभूमी कशी आहे, मराठ्यांनी त्या त्यावेळेस इथं येऊन युद्ध केलं, ही एक आप आपल्यासाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे. ती पाहण्यासाठी बऱ्याच दिवसापासून उत्सुकता होती माझी आणि इथं आल्यानंतर अतिशय अभिमानास्पद वाटलं.
पानिपतच्या लढाईनंतर त्याच ठिकाणी राहिलेले मराठा बांधव हरियाणामध्ये रोड मराठा नावानं ओळखले जातात. त्यांची संख्या ही आज मोठ्या प्रमाणावरती आहे. आपली संस्कृती, मराठी सण, मराठी शब्द ते विसरलेले नाहीत. येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत नमस्कार आणि जय भवानी म्हणूनच केलं जातं. आम्ही मराठा असल्याचं ते मोठ्या अभिमानानं सांगतात.
मराठा वीरेंद्र जी ने इसको मतलब जो है ना वहाँ तक पहुँचाया, हमारे को रास्ता दिखाया। हमें हमारी जो असली पहचान थी वो मराठा वीरेंद्र जी ने हमारी करवाई। और उसके बाद हम पानीपत का जो ये था चौदह जनवरी को हम बड़े धूमधाम से मराठा दिवस मनाने लगे हैं।
पानिपतमध्ये दरवर्षी चौदा जानेवारीला रोड मराठा समाज एकत्र येऊन मराठ्यांच्या शौर्याच्या गाथा सांगणारे कार्यक्रम आयोजित करतो. मराठ्यांची ताकद उत्तरेत पुन्हा निर्माण करण्यासाठी काही वर्ष लागली, मात्र त्यानंतर मराठा साम्राज्य अधिक ताकदीनं उभं राहिलं. पण पानिपतच्या युद्धानं मराठा साम्राज्याचीच नाही तर भारताच्या इतिहासाची दिशा बदलली.
मराठ्यांचं पानिपत झालं हा शब्द पानिपतच्या युद्धानंतर जोडला गेला. खरं तर पानिपतमध्ये ज्या प्रकारे मराठे लढले त्याचं कौतुक शत्रू अब्दालीनेही जाता जाता केलं आहे. म्हणूनच पानिपतच्या युद्धामध्ये अटकेपार झेंडे लावलेल्या मराठ्यांच्या शौर्याची गाथा सांगणारी ही लढाई आहे. त्यामुळे प्रत्येकानेच या लढाईच्या या इतिहासाचा ठेवा जतन केला पाहिजे, जाणून घेतला पाहिजे. कॅमेरामन इम्रानसह निलेश खरमरे, झी मीडिया, पानिपत.